अनधिकृत भोंगे काढले नाही तर भाजप रस्त्यावर उतरेल, किरीट सोमय्या यांचा इशारा. भांडूपमधील मशिदींवरील अनधिकृत भोंग्यांप्रकरणी आज भाजप नेते किरीट सोमय्या यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह भांडूप पोलीस ठाणे इथं जाऊन पोलिसांची भेट घेतली आहे. यावेळी भांडूपमध्ये मशिदींवरील भोंगे पोलिसांनी दिलेल्या परवानगीबद्दल किरीट सोमय्या यांनी काही प्रश्न उपस्थित केले. सदर मशिदींवर असलेले भोंगे यांना परवानगी देताना या मशिदींची कागदपत्रे तपासणी केली नाही, ज्यामुळे या मशिदींवरील भोंग्यांना परवानगी देऊ नये. 48 तासात जर हे भोंगे काढले नाही तर भाजप रस्त्यावर उतरेल, असा इशारा किरीट सोमय्या यांनी पोलिसांना दिलाय.
ठाण्यामध्ये आलेला होतात आणि या ठिकाणी पोलिसांनी अखेर आता परवानग्या दिलेल्या आहेत मस्जिदींना, परंतु त्या परवानग्या देखील अनधिकृतपणे दिलेल्या आहेत असं तुम्ही आरोप करता, काय सांगता?
आम्ही पोलिसांना वॉर्निंग दिली आहे. एक महिन्यापूर्वी आम्ही येऊन यांना सांगितलं होतं, भांडूपमध्ये अनेक अनधिकृत मस्जिदीला बेकायदेशीररित्या भोंगे वाजवले जातात. आता फक्त असं काहीतरी एका लेटर हेडवर ऍप्लिकेशन आली आणि यांना परमिशन देऊन टाकली. म्हणजे भांडूप पोलीस स्टेशननी बेकायदेशीररित्या ही जागा त्यांची अधिकृत आहे नाही आहे, भोंगे कोण वाजवतोय किती, आणि परमिशन मध्ये लिहिलंय 42चं व्हॉल्यूम असेल पण बाहेर 142चं व्हॉल्यूम असतं. त्यांना 7 दिवसाची मुदत दिली आहे. हे बेकायदेशीर दिलेल्या परवानग्या सगळ्या रद्द कराव्या लागणार. परमिशनच्या नावाने जे अनधिकृत मशिदीला लाऊडस्पीकर दिले जात आहेत आणि हे जे लेन जिहाद मशिदीच्या नावाने चालवलंय ते भांडूपमध्ये आम्ही चालू देणार नाही.
सर, घाटकोपरमध्ये असेल, आपण मध्ये पाहिलेलं की मोठ्या प्रमाणात असे नियमबाह्य पद्धतीने भोंगे लावण्यात आलेले आहेत, परंतु भांडूपमध्ये सुद्धा अशी परिस्थिती आहे, परंतु याच्यावर अद्यापही कुठल्याही ठोस ॲक्शन्स घेतल्या गेलेले नाही आहे.
घाटकोपर पोलीस स्टेशननी आता मान्य केलं आणि ते सगळ्या अनधिकृत भोंगे काढले. भांडूपमध्ये आज त्यांना वॉर्निंग दिले. मी फक्त 48 तासाची त्यांना मुदत दिली आहे. असा प्रकार ते कोणी येतो आणि त्याला 3 महिने सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत भोंगे वाजवायचे वाटेल त्या आवाजात, हे त्यांनी 48 तासात बंद नाही केलं तर इथे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते याच पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन करणार.
है आपने पुलिस को जिस तरह से लाउड स्पीकर लगे जा रहे हैं, इलीगली वो लाउड स्पीकर लगाए हैं, क्या कहें?
1.5 महीने पहले इसी पुलिस स्टेशन को मैंने टाइम दिया था. आज उन्होंने 10 मस्जिद को परमिशन दी, सिर्फ एक लेटर हेड पे एप्लीकेशन आई. ये जगह उसकी है, अनधिकृत जगह, सरकार की जगह जो नो डेवलपमेंट जोन CRZ में मस्जिद बनाकर उसके ऊपर लाउड स्पीकर और उसका वॉल्यूम जी में आया इतना, मैंने भांडुप पुलिस स्टेशन को वार्निंग दी है, 48 घंटे में इन सब के खिलाफ अनधिकृत मस्जिद पर अनधिकृत जो लाउडस्पीकर लगे, एक्शन नहीं हुई तो भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता इसी पुलिस स्टेशन पे ठिय्या आंदोलन करेंगे।